येवला मुक्तीभूमी येथे गेल्या सलग दहा वर्षापासून आंबेडकर जयंतीनिमित्त सोळा तास अभ्यासिकेचं आयोजन केलं जात आहे. यावर्षी एकशे चौतीसाव्या आंबेडकर जयंतीनिमित्त सोळा तास अभ्यासिका मुक्तीभूमी येथील आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर विपश्यना हॉलमध्ये अभ्यासिकेचं आयोजन केलं गेलं होतं. जगातील एकशे बावन्न देशापेक्षा अधिक ठिकाणी आंबेडकर जयंती कुठे वाचून तर कुठे नाचून विविध उपक्रमांनी साजरी केली जाते. आंबेडकर विचारांच्या संकल्पनेतून आंबेडकर डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात घेतलेला जीवनाचा मार्ग बदलू शकतो, म्हणून शिक्षण, प्रशिक्षण, सामाजिक संशोधन बहुउद्देशीय संस्था येवला तथा सोळा तास अभ्यास अभिवादन उपक्रम समिती येवला यांच्या संयुक्त विद्यमानं संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीचं येवला मुक्तीभूमी येथे सलग सोळा तास अभ्यास करून महामानवाला कृतिशील अभिवादन केलं जात आहे. संस्थेचे हे अकरावं वर्ष असून सलग दहा वर्ष अविरतपणे हा आगळा वेगळा व कृतिशील अभिवादनाचा कार्यक्रम संस्थेद्वारे घेण्यात येत असल्यानं या प्रत्यक्ष कृतीमधील उद्देशानं समाजामधील तसेच सर्व वयोगटातील महिला, पुरुष व खास करून विद्यार्थ्यांमध्ये अध्ययनाची, अभ्यासाची गोडी निर्माण व्हावी, तसेच महामानवाला महावंदना देण्यात देताना कृतिशील कार्यक्रम झाले पाहिजेत. नाचून गाऊन आनंदोत्सव साजरा करण्यापेक्षा त्याच प्रमाणात वैचारिक व बौद्धिक जयंती साजरी होणं काळाची गरज असल्याचं यावेळी नितीन संसारे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. या कार्यक्रमाची सांगता वाचक विद्यार्थ्यास प्रमाणपत्र देऊन झाली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी हिरामन मेश्राम, नितीन संसारे, विनोद त्रिभुवन, प्रवीण खंडागळे, राजरत्न वाहुळ, लीना मेश्राम, रुपाली खंडागळे आदींनी विशेष परिश्रम घेतलं. यावेळी विकास वाहुळ, सचिन संसारे, अशोक पगा- पगारे, दीपक लाटे, शरद शेजवळ, सागर पडवळ आदेश मोठ्या संख्येने वाचक व महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने अनुभव शिक्षण प्रशिक्षण सामाजिक संशोधन बहुउद्देशीय संस्था येवला तथा अठरा तास अभ्यास उपक्रम समिती येवला मुक्तीभूमी नाशिकद्वारा आयोजित सलग सोळा तास अभ्यास अभिवादन कार्यक्रम आज या ठिकाणी मुक्तीभूमीवर आम्ही पार पाडत आहोत. हे आमच्या संस्थेचं दहावं वर्ष अकरावं वर्ष असून गेल्या दहा दहा वर्षांपासून आम्ही अविरतपणे हा उपक्रम राबवत आलेलो आहोत. या उपक्रमाचा कुठलाही पेटंट नाही हे आम्ही आत्तापर्यंत सांगत आलो आहे. आपण आपल्या शहरामध्ये, गावात, वाड्या वस्त्यांवर अशा पद्धतीचे प्रबोधनात्मक आणि वैचारिक तसेच बौद्धिक कार्यक्रम घेऊ शकतात. याला कुठल्याही प्रकारचं आमचं कुठलं पेटंट नाही. त्याचबरोबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंत्यांचं जे स्वरूप बदललेलं आहे, लोक नाचून गाऊन जयंती साजरी करतात. आम्हाला आम्ही त्या गोष्टीला विरोध करत नाही, परंतु आजच्या नव्या पिढीला किंवा सर्वच वयोगटातील लोकांसाठी, महिला पुरुषांसाठी आणि खास करून विद्यार्थ्यांसाठी अध्ययन हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट झालेली आहे. काळाच्या पुढे आपल्याला जर जायचं असेल आणि या स्पर्धेच्या युगात जर टिकायचं असेल तर विद्यार्थ्यांना अध्ययनाशिवाय पर्याय नाही.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोलंबिया विद्यापीठात असताना सलग अठरा अठरा तास अभ्यास केला आणि समाजासाठी त्यांनी महान कार्य केलं. जगभरात ते मोठे आणि वैश्विक लेवलवर काम का करू शकले, तर अध्ययन ही त्यांची जमेची बाजू होती. आज आमचा या उपक्रमाच्या माध्यमातून संदेश देण्याचा हाच प्रयत्न राहील की समाजामध्ये अभ्यासाची, अध्ययनाची वृत्ती वाढो आणि नव्या पिढीला याची गोडी लागो, यासाठी आम्ही हे सर्व करतो. आणि आमच्या या संस्थेचे आणि या संकल्पनेचे प्रवर्तक माननीय हिरामनजी मेश्राम यांनी गेल्या दहा वर्षांपासून अविरत हा कार्यक्रम कार्यक्रम घेतला आणि आमची सर्व टीम, आमची आमचा सर्व चमू यामध्ये सहभागी आहे. आणि आजच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही समाजाला हाच संदेश देऊ इच्छितो की आपण वाचा, वाचाल तर वाचा अशी परिस्थिती आहे. आणि संविधानापुढील धोके, आव्हाने आपल्याला जर आपल्याला जर समजून घ्यायचे असेल आणि ते जर टाळायचे असतील तर अध्ययनाशिवाय दुसरा पर्याय नाही.
प्रतिनिधी शशिकांत जगताप, सहसंपादक, जननायक न्यूज.